चला, मी बनवणार आहे आज गावठी कोंबडीचं असं झणझणीत कालवण. त्याच्यामध्ये हे धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे धना पावडर 2 चमचे, थोडीशी, आता हे मीठ. हे चांगलं मस्तपैकी कालवून घ्यायचं. आता हे थोडे वेळ मुरायला ठेवायचं. तर हा कांदा, हा कांदा आता असं मस्तपैकी बारीक कापून घ्यायचा. आता आपण टोप ठेवलेले आहे, मध्ये टाकायचं तेल. आता टाकायचा कांदा. त्या कांद्याला थोडंसं लाल होऊन द्यायचं. बघा, कांदा थोडासा लाल झालाय. आता याच्यामध्ये टाकायचं चिकन. थोडं मस्त हलवून घ्यायचं.
याच्यामध्ये असं पाणी ठेवायचं. पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे वतायचं. आता आपण हे मसाला भाजून घेऊ, तोपर्यंत ह्या बाजूला ठेवू. आता हा मसाला कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, थोडेसे धने, एक दोन लवंगा, तेजपत्ता आणि हा अद्रक. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं. तर आपण टाकूया पहिलं खोबरं, थोडंसं तेल. तर बघा, खोबरं मस्तपैकी भाजलेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता टाकूया धने थोडेसे, तर हे काढून घेऊया. आता याच्यात टाकूया कांदा भाजायला. आमची जास्त काळा कांदा नाही करायचा. बघा, मस्तपैकी आपला कांदा आता भाजलेला आहे. आता हा काढून घेऊया. आता हा मसाला वाटून घेऊया. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. चला आपण चिकन शिजलं की बघू. बघा, आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपण हे याच्यात काढून घेऊ. बघा, असं मस्त शिजलं. तर याच्यात टाकूया तेल. हा कुटलेला मसाला, त्याच्यात टाकणार आहे आपण मसाला. आता याला थोडंसं तेल सुटून द्यायचं, थोडंसं तेलाला सुटून द्यायचं. मस्त असं पातळ रस्सा झालेला आहे. असं पातळ कालवण आहे ना, एकदम मस्त लागतं. एकदा तुम्ही पण करून खाऊन बघा, खूप छान लागतं. पण पहिले थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसं आणखी टाकूया. चला, आपल्या चिकनचं कालवण आता रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा किती छान झालं आपलं कालवण. कसं झालं आपलं कालवण खाऊन बघा आणि मला पण सांगा कसं झालं ते.